मिठी नदीतील गाळ काढण्यात आलेल्या भ्रष्टाचाराची एसआयटी मार्फत चौकशी करण्यात येते. दोन हजार बारा पासून दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये तीन लाखांहून अधिक फोटो एसआयटीनं तपासले असून काही आरोपींना सुद्धा अटक केलेली आहे. मात्र या चौकशीची व्याप्ती वाढवून दोन हजार सहा पासून चौकशी करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. मुंबईमध्ये एक हजार नऊशे शहाण्णव इमारती अतिधोकादायक आहेत. अतिधोकादायक इमारतींचा पुनर्विकास करण्यास कोणीच तयार नसेल तर म्हाडा संबंधित इमारत ताब्यात घेऊन पुनर्विकास करेल, अशी घोषणा मंत्री शंभूराजे देसाई यांनी विधान परिषदेत केलेली आहे. मुंबईसह ठाणे आणि रायगडमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेला दहीहंडीचा सण महिनाभरावर आता आलेला आहे. अशातच महाराष्ट्र सरकारकडून गोविंदांसाठी खुशखबर देण्यात आलेली आहे. शासनाकडून गोविंदांना मिळणाऱ्या विमा कवचामध्ये वाढ झालेली आहे. सुमारे दीड लाख गोविंदांना देण्यात यावी अशी मागणी करत दहीहंडी समन्वय समितीनं मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या संबंधीचे निर्देशही दिलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला होता. दरम्यान यात बोगस लाभार्थ्यांनी योजनेमध्ये सहभागी होत पैसा लाटल्याचा आरोप झाल्यानंतर शासनानं अशा महिलांना शोधण्याचं काम सुरू केलं. यानंतर जिल्ह्यातील सुमारे सव्वीस हजार नऊशे सत्तावीस महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडून दिलाय. सांगलीतील बसगडेमध्ये शेतकऱ्यांनी थेट रेल्वे रुळावर बसून आंदोलन केलेलं आहे. जमिनीच्या मोबदल्यासाठी मागणी करून देखील रेल्वे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं शेतकरी आक्रमक झाले. उजनी धरणात सध्या नोंदवरून अकरा हजाराहून अधिक क्युसेकची आवक जमा होतीये. धरण सध्या पंच्याण्णव टक्के भरल्यानं पूर नियंत्रणासाठी उजनीतून भीमा नदीमध्ये सोडण्यात आलेला विसर्ग वाढवून तो पंधरा हजार इतका करण्यात आलाय. सातारा जिल्ह्यामध्ये यावर्षी पर्जन्यमान अधिक असल्यानं मोठ्या प्रकल्पामध्ये पाणीसाठा वेगानं वाढलेला आहे. कोयना धरणात देखील मोठ्या प्रमाणात पाणीसाठा वाढलेला आहे. पाण्याची आवक झालेली आहे. विसर्गाद्वारे मोठ्या प्रमाणात इथे पाणी सोडण्यातही आलंय. सध्या कोयना धरणामध्ये सत्याहत्तर टीएमसी साठा आहे. नागपूर ते नाशिक रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी मध्य रेल्वेने खुशखबर दिली आहे. रेल्वे प्रशासनानं ट्रेन ऑन डिमांड या योजनेच्या अंतर्गत पुढच्या आठवड्यात या मार्गावर दोन एकेरी गाड्या चालवल्या जाणार आहेत. प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता मध्य रेल्वेनं हा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा निवासस्थानी गुरुवारी पश्चिम विदर्भातील आमदारांबरोबर बैठक घेतली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं सर्वच विभागातील भाजपच्या आमदारांसोबत त्यांनी संवाद साधला. बैठकीला अमरावती विभागातील सर्व भाजपचे आमदार उपस्थित होते आणि महत्त्वपूर्ण चर्चा झाली.
मुंबई गोवा महामार्गावर संगमेश्वर तालुक्यातील ओझरखोल इथं भीषण अपघात झाला. एसटी बस आणि मिनी बसमध्ये हा अपघात झाला. मिनी बसचा चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत, तर अनेक प्रवासी सुद्धा यामध्ये जखमी झालेत. अपघातामुळे महामार्गाची वाहतूक सुद्धा काही वेळ ठप्प झाली होती. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.